जाधव विकास आघाडीचा
विजय असो.
त्यांना
आपले मत कोणाला? रायभान जाधव विकास आघाडीला. आपले मत कोणाला? रायभान जाधव विकास आघाडीला.
रायभान जाधव आघाडीला.
चालेल. सर, तुम्ही पण जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोणत्या पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि उमेदवार मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
नमस्कार, मी माझं नाव वसंतराव गोविंदराव काळे. मी राहणारा घुसूर आहे, खेडगाव आहे, केदारला रहिवासी. आणि मी आज लोक सेनेचं काम केलं. सेनेनं म्हणजे मला 40 वर्ष नुसतं वापर केला. आज मला तिकीट द्यायचं तर त्यांना तिकीट मला डबल.
पण मग का अन्याय केला? का याच्या पाठीमागं कोणी षडयंत्र रचलंय का?
आता हे स्थानिकचे कार्यकर्ते असू शकतात.
अच्छा. बरं, आता तुम्ही प्रचार सुरू केला, कसा प्रतिसाद मिळतो लोकांना?
प्रतिसाद चांगला मिळतो सर.
अच्छा. आणि तुम्ही जेव्हा प्रचारानिमित्त लोकांना भेटताय, काय समस्या जाणवल्या तुम्हाला?
समस्या आता सध्या कसं आहे, आमच्या ज्या मी 5 वर्षापूर्वी सरपंच होतो, माजी सरपंच आहे आज.
हं.
म्हणजे मी 2.5 वर्ष सरपंच पद सोडून, म्हणजे समोरचं जर कंडिशन ऐकलं तुम्ही तर आपलं नवल करासारखी गोष्ट आहे माझी.
नाही.
मी एक माणूस पडलेला होता, त्याच्याकरता एक जणाचा राजीनामा घेतला मी स्वतः, त्याला निवडून आणलं, मग माझा स्वतःचा राजीनामा देऊन त्याला मी पद दिलेलं आहे.
नाही, आता तुम्ही सांगता सरपंच म्हणून राहिलाय, पण आपण बघतोय हा रोड जो हायवेला मिळणारा तो रस्त्याचं काम का रखडलं?
हां, बरं, त्याचं काम म्हणजे हे राजकारण, स्थानिक राजकारण असतं.
अच्छा.
पक्ष निवडणूक आली म्हणजे थोडंसं रोडचं काम चालू करायचं, पक्ष निवडणूक संपली की बंद करायचं, असं हे 4 वर्षापूर्वी चालू आहे रोडचं काम.
तुम्ही आता माजी सरपंच राहिले, काय कामं केले?
कामं भरपूर केले साहेब. गरीबाच्या गरीबाच्या मी आपले गोठ्याची कामं केले, विहिरीची कामं केले. माझ्या कारकिर्दीमध्ये मी 101 विहिरी मंजुरी दिल्या करून, आणि आता हातनूरमधले बी मी प्रॉपर काही कामं केलेली.
हं. नाही, आता तुम्हाला पक्षाने तिकीट दिलं नाही, तर तुम्ही याच्या पाठीमागं काय राजकारण घडलंय नेमकं?
त्याच्या पाठीमागं स्थानिक लोकांचा माझे विरोध असू शकतो पक्षाचाच अंतर्गत.
निवडून आल्यानंतर तुम्ही काय करणार तुम्ही?
जे जनतेचे जे काम आहे ते आम्ही सुविधा पूर्ण करू.
काय कोणते काम?
हे गोठा झाला, विहिरी झाल्या, काही पंचायत समितीमार्फत जी कामं असन ते आम्ही घरकुले निस्वार्थी कामं करू.
नाही, आता मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये हा यांचा जो निधी राहतो हा तोकडा निधी राहतो, म्हणजे त्याच्यामध्ये विकास कामं काही फारसे होत नाही.
हां,
मग अधिक निधी आणण्यासाठी काय प्रयत्न केले जातील?
आता पंचायत समितीमार्फत जी कामं राहते, जे अनाची निधीचं ते प्रयत्न करू सर.
अच्छा. तर या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार तुम्ही?
मतदाराला हेच काम आव्हान करणार का बाबा मी आज लोक जे केलं 15 वर्षापासून मी जे कामं करीत गेलो गरीब दुबळ्याचे ते यापुढे करणार आहे. त्याच्यामुळे मला मतदाराचा प्रतिसाद आहे.
चालेल.
धन्यवाद.
आणि आज जे
आम्ही जे उमेदवार जे उभे केले, आमची फक्त एकच अपेक्षा आहे का आमच्या खेड्यापाड्यातील जे रस्ते आहे इतके निजूर झालेले का अक्षरशः आमच्या टू व्हीलरसुद्धा चालत नाही. आणि त्याचबरोबर पाण्याचे पण काही प्रश्न आहे. तसेच आत्ताच आमचे मित्र जे विश्वास जाधव आहे, त्यांनी जो एक प्रश्न जो केला दवाखान्याच्या बाबतीत, त्या दवाखान्याच्या बाबतीत त्यांनी जे सांगितलं का बा डॉक्टरसुद्धा इथं राहत नाही. आणि फक्त आमची अपेक्षा हीच आहे का पुढील जे कामे, जसे रस्ते फार महत्त्वाचे आहे आणि ते रस्ते सुधारले गेले पाहिजे, हीच आमची अपेक्षा. म्हणून आम्ही हे उमेदवार उभे केलेले आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.